नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करून सायबर गुन्ह्यात वाढ होतीये, त्यातून हजारो लोकांच्या फसवणुकीच्या घटना घडत आहेत. त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी सायबर प्लॅटफॉर्म तयार केला जात असल्याचं गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळात सांगितलं. सायबर गुन्ह्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी राज्य सरकार अधिक लक्ष घालेल असंही ते म्हणाले. इंटरनेट, संगणक, सर्व्हर, मोबाईल, इलेक्ट्रॉनिक प्रणाली, नेटवर्क यांचा डिजिटल हल्ल्यापासून बचाव करणं म्हणजे सायबर सुरक्षा. आपल्या संगणकीय सिस्टीममध्ये प्रवेश करण्यासाठी आणि संवेदनशील डाटा मिळवण्यासाठी किंवा तो नष्ट करण्यासाठी हॅकर्सकडून सायबर हल्ले केले जातात. सध्याच्या संगणक विश्वात सायबर सुरक्षेचं महत्त्व वाढलंय. मोबाईल, संगणक, इलेक्ट्रॉनिक उपकरणं यातील डेटा किंवा माहिती चोरीला गेल्यास अनेक व्यक्ती किंवा कंपन्यांचं प्रचंड नुकसान होऊ शकतं. देशभरात दररोज हजारो लोकांची कोट्यवधी रुपयांची सायबर क्राईममधून फसवणूक होतीये. तसंच महत्त्वाची किंवा गोपनीय माहिती हॅकर्सद्वारे चोरली जाते. त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी सायबर प्लॅटफॉर्म ही संकल्पना प्रत्यक्षात आणण्याचं काम राज्य शासनाकडून सुरू असल्याचं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळात सांगितलं. तसंच नवनवीन तंत्रज्ञानाचा सफाईदारपणे उपयोग करू शकतील अशा एक हजार प्रशिक्षित तज्ज्ञ व्यक्तींच्या समावेशातून सायबर फोर्स तयार करण्याचं काम सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं.